बिंजोडचा बादशाह मथुर गटपास झालेला आहे त्याचा पायरा होता आदत पुष्पराज कोणाला काहीच कले ना त्याचं एकमेव कारण लाइव प्रक्षेपण सकाळपासून सर्वजण एका गोष्टीला कंटाळलेले आहेत ते म्हणजे लाईव्ह कोणाला काहीच समजत नाही असं गाड्या सुटल्या की डायरेक्ट दुसरा गट दिसतो अशी परिस्थिती आहे म्हणून एक कॉमेडी म्हणून बोलतोय प्रथम क्रमांक फॉर्च्युनरचा खरा मानकरी आज लाईव वाले एक नंबरचा मानकरी आणि दोन नंबर पब्लिक यांचीच ही बक्षीस आहेत त्यामुळे सर्व बैलगाडा प्रेमी समजतं महाराष्ट्रातील भारतातील हे सर्व त्रस्त आहेत लाईव्हवाल्यांमुळं तर खरं तर फॉर्च्युनरचे मानकरी लाईव वाले आहेत आणि दोन नंबरचे मानकरी आहेत पब्लिक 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 असो बिनजोडचा बादशा मथूर मथुर गटपास झालेला आहे आदत पुष्पराजला घेऊन जसं त्याच्या गळ्यामध्ये आदत खोवून असतो तेव्हा टॉप गॅस टाकत असतो टॉप स्पीड लावत असतो मथुर गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये ही गाडी पळाली असे म्हणतात काही जण पंचेचाळीस पण माझ्या माहितीनुसार गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये ही गाडी पळाली मथूर आणि पुष्परात चांगल्या रीतीने गाडी पळून गटपास झालेली आहे आणि बाईकचे मानकरी एच एफ डिलक्षे मानकरी झालेले आहे मथुर आणि पुष्परात आणि सेमीला आपल्याला मथुर आणि पुष्पराज हे जोडी पलतान दिसेल खरं तर मी जोकिंग म्हटलेलं आहे कारण काहीच कळले नाही कोणाला लाईव्ह प्रक्षेपण त्यांचंच खराज एक नंबर आहे त्यांना बेस्ट लक फॉर्च्युनर तुमचीच धन्यवाद